सातपूर परिसरामध्ये झाडं पडण्याच्या घटना आता नित्याच्याच झाल्या आहे. सातपूरच्या स्वारबाबा नगर परिसरामधील धम्म चौक या ठिकाणी असलेल्या आमीन शेख यांच्या मालकीच्या घरावर रात्रीच्या सुमारास झाड कोसळलं. या घटनेमध्ये कुठलीही दुखापत झाली नसून घरावर पडलेलं झाड हे आपत्ती व्यवस्थापन कक्षाच्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने बाजूला करण्यात आले. याबाबतची अधिक माहिती आमीन शेख यांनी दिली.
रात्री आम्ही म्हणजे अगोदर आम्ही भरपूर वेळेस यांना सांगितलं, म्हणजे असं तोंडी, पण ते म्हणे आमचं काम नाही आहे. कंपनीला सांगितलं आणि यांनी करतो करतो म्हणता. आम्ही शेवटी त्यांना आता एक महिनापूर्वी त्यांना अर्ज दिला. त्या अर्जाचं त्यांनी आम्हाला सांगितलं का काढतो, कंपनीला सांगतो, कंपनीला काढायला लावतो, पण त्यांनी वारंवार सांगून आणि काम करतो एकदम कच्चे झाडं झालेले आहे, ते कधी पडतील असे झाडं आहे. आणि रात्री 3 वाजता ते झाड पडलं. बरं, ते योगायोगाने ते कोणाच्या अंगावर नाही पडलं, ते बाजूला पडलं थोडंसं.
कोणाची जीवितहानी नाही झाली.
जर का ते आमच्या अंगावर पडलं असतं तर आम्ही तिथं आतमध्येच आमच्या जीवाची हे झाली असती. यांना सांगूनही काय फायदा नाही ना.
हानी झाली असती.
पोलीस स्टेशनला म्हणजे कंप्लेंट करावं असं एक मला हे झालेलं आहे. म्हणजे हे कंप्लेंट करावं का असं झालं आहे. त्यासाठी तुम्ही एक आम्हाला याच्यातून न्याय द्या, आमचं एवढंच म्हणणं आहे. बाकी.
3 वाजता रात्री झाड पडलं. आमच्या घरात लहान पोरं आहे, वृद्ध बाया आहे. काय झालं हा कोणाला काय झालं, हानी झाली तर कोण जिम्मेदार घेणार आहे?
कधी पुरुष आहे, कधी कोणी नाही आहे, तर काय करणार आहे?
हाय कोणी नाही आहे, काय करणार आहे? कोण हमी घेणार आहे याची?
कोणाला सांगायचं आम्ही? आम्ही किती वेळेस तक्रारी केल्या.
वारंवार आम्ही कंप्लेंटा दिल्या, तक्रारी केल्या, अर्ज दिला, तर यांनी नोंद घेतली नाही, यांची ऑब्जेक्शन काही घेतलं नाही.
ऑब्जेक्शन नाही घेतलं.
तुम्ही कंपनीच्या प्रशासनाला सांगितलं होतं का काही?
हो, कंपनीवाले म्हणता आम्ही झाड लावलेलं नाही म्हणे, तुम्ही काही करू शकता म्हणे. आता आमचे गल्लीतले माणसं गेले तिकडं, तर ते त्यांना ते म्हणे, कंपनीवाले म्हणे आम्ही झाड लावलं नाही, तुम्ही बघा म्हणे काय करायचं काय नाही.
Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.